नमस्कार प्रेक्षकांनो, या ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये या अपूर्वा आणि वैशूची आता जंग छिडणार आहे. या दोघांमध्येही भयानक युद्ध होताना आपल्याला दिसणार आहे. प्रेक्षकांनो, तुम्हाला तर माहितीच असेल की ही वैशू कायम अपूर्वाला टार्गेट करते, तिला खूप त्रास देते आणि आता अपूर्वासोबत तिने कॉम्पिटिशनसुद्धा लावले आहे. त्यानंतर या सगळ्या गोष्टींचा बदला म्हणून अपूर्वा सगळ्यांना एकत्र आणून ती वैशूची गंमत करायचं ठरवते आणि वैशूच्या अंगावर ब्लँकेट ठेवून सगळेजण ती गायब होण्याचं नाटक करतात. वैशू तिथेच असते, परंतु सगळे म्हणतात की मला फक्त तुमचा आवाज येतोय, बाकी काहीच येत नाही. त्यानंतर ही वैशू खूप ओरडत असते, अरे मी इथंच आहे इथं, परंतु कोणीही न बघितल्याचं नाटक करतात. यानंतर वैशूच्या लक्षात आलं की हे सगळं अपूर्वाने मुद्दाम घडवून आणलं आहे तिला त्रास देण्यासाठी. त्यानंतर मग ती पुन्हा ठरवते की आता मी हिला सोडणार नाही, बघ आता हिची मी कशी अवस्था करते म्हणून, माझ्याशी पंगा घेते काय, मला त्रास देते काय, आता तुला बघतेच, अशी वैशू बोलताना दिसते. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला हे सगळं पाहायला खरंच खूप मजा येईल आणि या दोघांची टशन तुम्हाला पाहायला नक्की आवडेल. अशाच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.